पहचान बन जाए. काम करो ऐसा कि पहचान बन जाए, हर कदम चलो ऐसे कि निशान बन जाए. यहाँ जिंदगी तो सभी काट लेते हैं, यहाँ जिंदगी तो सभी काट लेते हैं, पर जिंदगी जियो ऐसे कि मिसाल बन जाए, जिंदगी जियो ऐसे कि मिसाल बन जाए. मित्रो, मी एक गोष्ट सांगतो एका व्यक्तिमत्वाची, ज्यांचं नाव आहे सुनील पुरुषोत्तम विस्पुते. BE civil त्यांचं शिक्षण झालेलं आहे आणि या 2-3 वर्षापूर्वी त्यांनी MA history, double degree म्हणतो आपण, ती देखील घेतलेली आहे. म्हणजे एखाद्या व्यक्तीची जिद्द काय असू शकते, एखादा व्यक्ती किती आदर्श असू शकतो, आयडियल असू शकतो, याचं जिवंत मूर्तिमंत उदाहरण म्हणजे सुनील दादा विस्पुते. त्यांचे तिघा भाऊ, त्यांचा परिवार, या परिवाराविषयी सांगताना मला स्वर्गीय लीलाताई सोनार, लीला मावशींविषयी सांगावं लागेल की हा जो परिवार जो घडला आहे, मोठा झाला आहे, त्यामागे आईवडिलांचे आशीर्वाद आहेत. दादांचं DDSP college येथे 12वीपर्यंत शिक्षण झालं. पुढे पुढचं शिक्षण त्यांनी BE सिव्हिलचं शिक्षण SSBTला घेतलं आणि MA history हे देखील त्यांनी शिक्षण घेतलं. आता ते PhD करण्याच्या तयारीत आहेत. शिकण्याची जी उर्मी आहे ती अजूनही त्यांची सुरू आहे. या सेवापूर्ती कार्यक्रमाच्यासाठी आपण आलात खरं तर, पण त्यांचं शिक्षण थांबलेलं नाहीये, त्यांचं शिक्षण सुरूच आहे. त्यांना 1996मध्ये तीन जॉब आले, तीन परीक्षा त्यांनी दिल्या होत्या, तीन ठिकाणी निवड झाली. त्यातलं पहिलं होतं मंत्रालय, मुंबई मंत्रालय, दुसरं होतं मार्ग प्रकल्प अभियंता आणि तिसरं पद त्यांना मिळालं होतं सहाय्यक दुय्यम निबंधक कार्यालय कनिष्ठ लिपिक. या तिघ ठिकाणी जॉईनिंग लेटर आलेलं असताना त्यांनी सहाय्यक दुय्यम निबंधक कार्यालय स्वीकारलं, हे पद स्वीकारलं कनिष्ठ लिपिक. कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक ते सहाय्यक दुय्यम निबंधक वर्ग 2 अधिकारी म्हणून ते निवृत्त होत आहेत आज. आपल्या जळगाव जिल्ह्यात आपल्या अधिकारी आणि आपल्या कर्तृत्वाचा ठसा त्यांनी कुठे कुठे उमटवला आपण पाहूया. भडगाव, बोदवड, अमळनेर, पारोळा, धरणगाव, एरंडोल आणि 30/6/2025 रोजी 29 वर्ष 6 महिने असा प्रेरणादायी प्रवास करत ते भुसावळ येथून निवृत्त झाले. अधिकारी कसा असावा? तर तो त्यांच्यासारखा असावा, विनम्र. मी म्हणेल, की विनम्रतेविषयी म्हणेल, हीरा चमकता है घिसने के बाद, हीरा चमकता है घिसने के बाद, मेहंदी चमकती है पिसने के बाद. हीरा चमकता है घिसने के बाद, मेहंदी चमकती है पिसने के बाद, और आदमी चमकता है झुकने के बाद. आयुष्यभर या माणसानं आत असलेला अधिकारी कधीच दाखवला नाही. दाखवला असेल तर माणूस दाखवलाय, तो नम्र माणूस जो लोकांच्या सेवेसाठी आयुष्यभर राबला. नाहीतर मी अनेक अधिकारी पाहतो, आपल्याच ताठ्यात जगणारे, माझा रुबाब किती मोठा असंच म्हणणारे, पण हा बाप माणूस, हा अधिकारी मला खूप वेगळा वाटतो, आपल्या मातीतला वाटतो, आपला माणूस वाटतो. आणि म्हणून आपल्या या माणसाच्या सोहळ्यासाठी बघा कुठून कुठून लोक आलेली आहेत. नंदुरबार, भुसावळ, पहूर, जामनेर, जळगाव, यावल, कुठून कुठून मान्यवर आलेली आहेत. साहेबांच्या कामाची ही पावती म्हणतो मी. आणि म्हणून त्यांचा हा प्रवास भारावून टाकणारा आहे. जिद्द काय असू शकते माणसाची? जिद्द माणसाला अस्वस्थ बसू देत नाही, काहीतरी करायला भाग पाडते. आणि आज विस्पुते परिवार सुनील दादांमुळे पुढे आलेला आहे. दादा एक माणूस म्हणून तर चांगले आहेतच, पण एक संवेदनशील कवी म्हणून पण ते पुढे आलेले आहेत. 1995मध्ये त्यांनी काव्यलेखनाला सुरुवात केली. जवळपास 200 कविता दादांनी लिहिलेल्या आहेत. 200 कवितांचं संग्रह त्यांच्याकडे आहे. 2024मध्ये काव्य तुषार माझ्या मनाच्या कविता हा काव्यसंग्रही त्यांचा प्रकाशित झालेला आहे. 2019मध्ये लोकमत दिवाळी अंकात त्यांना द्वितीय क्रमांकाचा पुरस्कार मिळाला आहे. जिल्हाभरात, खानदेशात, जळगाव, धुळे, नंदुरबारमध्ये ते द्वितीय क्रमांक त्यांना मिळालेला आहे. हा सर्व परिवार, हा जो प्रवास आहे, हा खरोखरच भारावून टाकणार आहे. त्यांच्याच पुस्तकातल्या काही ओळी बघूया आपण. कर्तव्य माणूस घडे, कर्तव्य माणूस घडे जाणे पुरुषार्थ, सकल कामात असावी सिद्धता, कर्तव्य परायणता हस्ती कार्य घडविते, कर्तव्य करिता नरा जन नतमस्तकते, जन नतमस्तकते. आपण जर आपलं काम चांगलं केलं, कर्तव्य हा पुरुषार्थ जर आपण खऱ्या अर्थाने सिद्ध केला, तर लोक आपल्याला सलाम करतात, लोक आपल्या पुढे नतमस्तक होतात. आणि आज आपण जो पाहिला हा माहोल, इथलं वातावरण, प्रत्येक माणूस, प्रत्येक माणसापुढे तेही नतमस्तक होत होते. आणि प्रत्येकाला ते नम्रपणे त्यांचं स्वागत करत होते आणि प्रत्येक व्यक्ती येणारा तोही नम्रपणे साहेबांसमोर जात होता. ही असते माणसाच्या त्याच्या कर्तृत्वाची पावती. आणि म्हणून मित्र हो, इंसान को मजबूरियां देर रात तक जगाती है, इंसान को मजबूरियां देर रात तक जगाती है और जिम्मेदारी सुबह जल्दी उठा देती है. आपल्या जिम्मेदारीची जाणीव, आपल्या कर्तव्याची जाणीव ज्याला आधीपासूनच होती, असं हे व्यक्तिमत्व आहे. आणि म्हणून हा जो प्रवास आहे हा सहज सोपा नाही आहे. या मागे त्यांची प्रेरणा आहे, त्यांचे कष्ट आहेत, त्यांनी जे शिक्षण घेतलं त्या शिक्षणाचा हा गौरव आहे. आणि विशेष म्हणजे त्यांची मुलं वैभव सुनील विस्पुते, वैभव BE civil आहे.